बोला भारत माता की. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी गवतावर शयन करून या देशाला स्वातंत्र्याची सांगता मिळवून दिले, असे क्रांती सूर्य महाराणा प्रताप, तसेच आदिवासी समाजाचे एकलव्य साहेब, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे, मन चंगा तो काठोत में गंगा असे संदेश देणारे रोहिदास, संत रोहिदास चांभार, त्याचप्रमाणे सर्व समाज सुधारक यांना मी त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि आपल्याला आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे दोन शब्द या ठिकाणी बोलणार आहे. असो, आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्या चालू पण झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये सतराव्या नंबरचं जे सीट आहे ते आपल्या चाळीसगाव तालुक्याचं आहे आणि चाळीसगाव तालुक्यामध्ये सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचे उमेदवार म्हणजेच मंगेश रमेश चव्हाण हे कमळाचा म्हणजे कमळावर उभे असून त्यांचा या ठिकाणी म्हणजे कामाचा तर आहेच, पण पुढील योगदानासाठी असं हे आपण सर्व गावांनी त्यांना भरभरून योगदान दिलं पाहिजे, असे मी एक कुंझर ग्रामस्थ म्हणून सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की चांगला माणूस आहे आणि तोच निवडला पाहिजे, असं एक मी सर्वांना पुन्हा विनंती करतो. असो, माझ्या पहिले बरेचसे वक्त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जसं सांगितलं की दुष्काळामध्ये किंवा अंधारामध्ये जो मनुष्य आपल्याला साथ देतो तोच खरा आपला उपकारी ठरतो. हे एक जीवनाचं रहस्य आहे, परंतु ते रहस्य आपण या ठिकाणी जाणण्याची वेळ आलेली आहे. दोन हजार तेवीस मध्ये या महाराष्ट्रावर अवर्षण कमी झाल्यामुळे सर्वत्र दुष्काळ पसरला जिकडे तिकडे आणि आपल्या तालुक्यापेक्षा इतर ठिकाणी जास्त दुष्काळाची झळा लागत होती, तरी सुद्धा या अकरा आमदारांपैकी हा एक आमदार असा एकमेव निघाला की ज्या ठिकाणी पाटावर वाटायला धान्य मिळालं नाही त्या तालुक्यांच्या अगोदर चाळीस गावाचं नाव चर्चेला पुढे आलं. याचं कारण म्हणजेच आमदार मंगेशदादा चव्हाण यांचीच कारकीर्द होती.
असो, त्या ठिकाणी दुष्काळ आणि विमा करून नुसतं कुंझर गावामध्ये जवळजवळ पाच कोटी रुपये आलेले आहेत. तर ते कोणामुळे आलेले आहेत? ते मंगेश दादांमुळे झालेले आहेत, हे मी सर्व लोकांना आवर्जून सांगेल. आणि हे तर झालं, एक कसं झालं की शासनाची योजना जी होती ती राबवलीच. म्हणजे जसं पांडव प्रताप मध्ये पांडवांमध्ये जसं द्रौपदीने वाढण्याचं काम केलेलं होतं, हा माझा सासरचा आहे का माहेरचा आहे, माझ्या जातीचा आहे का दुसऱ्याच्या जातीचा आहे, असं विचार न करताना आपल्या साहेबांनी सांगितलं जातं की पडित नापिक ते लोक इथं राहत नाहीत, त्यांच्या सुद्धा नावावर पैसा आला. म्हणजे जसं त्या ठिकाणी द्रौपदीने जसं वाढण्याच्या कामामध्ये मागे पुढे कोणाच्याही पात्रात कमी जास्त न करता जशी ज्याची पात्रता जसं असेल त्याप्रमाणे त्यांना जसं पोटभर जीव घातलेलं होतं, तसं या मंगेश दादांनी दोन हजार तेवीसचा दुष्काळ आपल्याला कुठल्याही प्रकारचा जाणीव होऊ दिली नाही. हे भरभरीव काम करून तरी सुद्धा या ठिकाणी जवळजवळ सतरा पगड जातीचे लोक राहत आहेत. सर्व सर्व समाजाला असा कोणताही घटक वंचित राहू दिला नाही की त्या घटकाला कुठल्याही प्रकारचा न्याय दादांच्या हातून मिळाला नाही, असा कोणताही समाज राहिलेला नाही. आणि एवढंही सर्व काम करून एवढंही सर्व काम करून दादांना एवढं किलवानी होऊ द्यायची गरज नको पडायला पाहिजे होती. परंतु कसं असतं शेवटी की लोक आणि या लोकशाहीमध्येच मतदाता हा पुनश्च एक देव मानला जातो. त्यामुळे दादांना आज सर्वांपुढे देवा देव समजून हात जोडायची पाळी आलेली आहे. परंतु असं न करताना आपण सर्वांनी सरळ मताने सरळ हाताने दादांना वीस तारखेला फुलीचा शिक्का मारून भरभरून असा जय मिळवून द्या की एक सामनेवालाला चारी तंगडे चित्त झालेला पाहिजे, हे एक माझं म्हणणं आहे. आणि दादा हे जे बोलतायत ते करतायत, त्यांनी जे काम हातात घेतलं ते पूर्ण केलं आणि बाकीचे काही चालू आहेत ते सुद्धा पूर्ण होण्याच्या मार्गावरच आहेत. त्याच्याच पैकी एक करमाड कुंझर रस्ता हा हा जो आता उमेदवार या ठिकाणी मत मागण्यासाठी आलेला आहे विरोधी, तर त्याच्याकडे मी जवळजवळ चार वर्षे करमाड कुंझर रस्त्यासाठी हेरदारा मारल्या आहेत. हेरदारा मारल्या, शेवटी मला पन्नास हजारचं पत्र दिलं, पन्नास लाखाचं पत्र दिलं आणि ते पत्र घेऊन मी आणि माझा पुतण्या जळगावला बीजेपीचे उपजिल्हा अधिकारी लालचंद पाटील होते, त्यांच्याकडे घेऊन गेलो, त्याच्यातून जिल्हा कलेक्टरकडे घेऊन गेलो, ती त्यांच्याकडून आणखी पुन्हा चाळीसगावचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे घेऊन गेलो. म्हणजे असं खोटं नाटक फसवाफसवीचं काम, आम्ही एक सर्वसामान्य माणूस होतो, तर आम्हाला ह्या गोष्टी आणून दाखवायला नको पाहिजे होत्या. आणि ते पत्र दीड वर्षाने मीच पुन्हा मीच बोलतो या ठिकाणी, मीच आणि माझ्यावरच झालेला अन्याय सांगतो आहे. तर या ठिकाणी भाजपपैकी कृषी उत्पन्न बाजार समितीची मोर्चा बांधणी होती आणि त्या मोर्चा बांधणीच्या दिवशी मीच त्या भूषण मंगल वैभव मंगल कार्यालय समोर खाली उतरून मीच हातात दिलं आणि सांगितलं की दादा, मी एक सर्वसाधारण शेतकरी आहे, म्हणजे शेतकरी तसा गरीब नाही, पण एक तुमच्या पुढे जर कधी काही मागायला आलो तर तो गरीबच राहतो. या म्हणीप्रमाणे मी तुमच्या समोर आलं आणि माझं काम तुम्ही केलं नाही, केलं नाही तर केलं नाही, ते जाऊ द्या, नाही केलं तर ठीक आहे, परंतु मला एवढं हेलपाट्या मारायला सुद्धा लावायला नको पाहिजे होतं, हे तुम्हाला माहिती होतं, याच्याकडून या पत्राने काही होणार नाही. तर मग असंच जर अगोदर सांगितलं असतं तर माझी परेशानी वाढली नसती, असं मी दादांना त्याच ठिकाणी सांगितलं. आणि याच्या पुढे तुम्ही असा सहजासहजी जय मिळवणं तुम्हाला अवघड होईल म्हटलं, तुम्ही जर अशा भूलतापा मारल्या तर, असं त्याच ठिकाणी मी सांगितलं होतं. असं सर्व आपले भाजपचे कार्यकर्ते मंडळी त्या ठिकाणी सुद्धा होती, त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं होतं. असो, आज कोणीही मत मागायला येतो, काहीतरी भूलतापा मारतो, खोटं नाटं सांगतो. अहो, खोटं कोणाचं चालतं? जो त्या रस्त्यावरून गेलेला नाही, चाललेला नाही, त्याचं खोटं जरी राहिलं ना ते खरं पडतं. परंतु हा माणूस दोन वेळेस त्या रस्त्यावरून चालून गेलेला आहे आणि असं भूलतापा मारायचं काम करायला नको पाहिजे. आणि येत्या वीस तारखेला सर्व कुंजरवासी यांना मी विनंती करतो, पुन्हा सरळ हाताने सरळ मताने येणाऱ्या वीस तारखेला आपलं बहुमोल अनमोल मतदान करून मंगेशदादांना भरभरून असा जय मिळवून द्या. कमळ कमळ कमळ. ओपन मतदान करायचंय, काही कोणाला घाबरायचं नाही.